देखते हैं कौन जीतता है।
बुद्ध ही सर्वश्रेष्ठ हैं।
नहीं, आज सोनदंड जीतेंगे।
नहीं, बुद्ध अनुभवी बातें कहते हैं, सोनदंड लिखी लिखाई।
व्यर्थ की बात कर रहे हैं आप। मेरे हिसाब से सोनदंड जी आज पूरे मगध का शीश ऊंचा करेंगे।
सही बात है। बुद्ध तो जय पराजय के बहुत आगे हैं।
महाराज अजात शत्रु पधार रहे हैं।
मैं महाराज की उपस्थिति में वंदनीय बुद्ध और परम ज्ञानी सोनदंड का इस राजसभा में स्वागत करता हूं।
आचार्य सोनदंड की जय! आचार्य सोनदंड की जय! सोनदंड की जय!
आज ये दोनों मान्यवर महाराज की उपस्थिति में इस राजसभा में अपने अपने विचार व्यक्त करेंगे। ऐसे विचार जिससे आप लोगों के ज्ञान की वृद्धि होगी। अब मैं दोनों मान्यवर से विनती करता हूं कि वो किसी एक विषय पर अपने विचार प्रकट करें।
आप आयु में मुझसे छोटे हैं, अतः विषय चुनने का अवसर भी मैं आप ही को देता हूं। कहिए, किस विषय पर चर्चा करनी है?
प्रणाम सौंदंड। क्या आप बता सकते हैं कि एक सच्चे ब्राह्मण में कौन कौन से गुण होना अनिवार्य है? यदि आप चाहें तो वेदों के उदाहरण भी दे सकते हैं।
वेद पाठ तो सौदंड का प्रमुख विषय है। वेद की गहन गुत्थियों को सुलझाने में आप महारथी हैं।
भिक्षु गौतम, पूर्ण ब्राह्मण बनने के 5 लक्षण हैं। सुंदर रूप, मंत्रोच्चारण एवं अनुष्ठान करने में प्रवीण, 7 पुश्तों से रक्त की शुद्धता, अच्छा ज्ञान, अच्छा कर्म।
इन पांचों गुणों में से भी सर्वाधिक महत्वपूर्ण गुण कौन कौन से होने चाहिए और इनमें से किसी भी गुण के अभाव में क्या वो सच्चा ब्राह्मण हो सकता है?
अंत के 2 गुण, अच्छा ज्ञान एवं अच्छा कर्म। सुंदर रूप, मंत्रोच्चारण एवं अनुष्ठान करने की प्रतिभा, 7 पीढ़ियों से रक्त की शुद्धता आवश्यक नहीं।
क्षमा कीजिएगा, परंतु सोमदत्त जी उचित उत्तर नहीं दे पाए।
बुद्ध के प्रश्नों ने इन्हें उलझा दिया है।
ये तो ब्राह्मणों का अपमान है।
आदरणीय सभागण, यदि आप सौंदर्य में आस्था रखते हैं तो कृपया कर शांत हो जाइए, उन्हें अपनी बात कहने दें। यदि आप उनमें आस्था नहीं रखते हैं तो आप में से जो चाहे इस विषय की चर्चा को आगे बढ़ा सकता है। मैं आप सभी के प्रश्नों के उत्तर दूंगा।
मित्रों, हम सबके बीच में मेरा चचेरा भाई अंगक बैठा हुआ है। अंगक रूपवान है, उसका आचरण कुलीन और उत्कृष्ट है। उसके बाह्य सौंदर्य की बराबरी केवल भिक्षु गौतम के साथ ही की जा सकती है। 2 परिवारों के रक्त की शुद्धता उसके अंदर बह रही है। वेद पाठ का ज्ञानी है, ये 3 गुण तो उसमें है। पर यदि विचार के रूप में देखें कि अंगक मदिरापान करता है, हत्याएं करता है, बलात्कार करता है, झूठ बोलता है, चोरी भी करता है, तो उसके बाकी के गुणों का कोई मूल्य ही नहीं रह जाएगा। अतः मित्रों, सदकर्म और ज्ञान ही सर्वोपरि है पूर्ण ब्राह्मण बनने के लिए।
इन दोनों गुणों में से भी सर्वोत्तम गुण आप किसे समझते हैं?
सदकर्म और ज्ञान दो नहीं हो सकते। जैसे एक हाथ दूसरे हाथ को और एक पैर दूसरे पैर को साफ करता है, उसी तरह सदकर्म और ज्ञान एक दूसरे के पूरक होते हैं। सदकर्म आपके विवेक को प्रकाशमान बनाता है और विवेक से किया कर्म आपको धार्मिक बनाता है, और यही जीवन का गूढ़ मंत्र है।
उत्तम, अति उत्तम सोनदन, आप हमारी आशा पे खरे उतरे। बुद्ध, अब आप बताएं कि हमारे परम विद्वान सोनदन से आप क्या पूछना चाहते हैं?
सत्य कहा सोनदंडे आपने। सत्कर्म और ज्ञान जीवन के सबसे मूल्यवान गुण हैं। क्या आप बताएंगे कि सत्कर्म और ज्ञान को उच्चतम कोटि तक कैसे विकसित किया जाए?
हे करुणा निदान, इस विषय में आप ही हमारा मार्ग निर्देश करें। हम तो केवल सिद्धांत जानते हैं, किंतु आप बुद्ध बन परम सत्य को प्राप्त हुए हैं। हे परम पुरुष, आप ही बताएं, सदकर्म और ज्ञान की उच्चतम कोटि तक कैसे पहुंचा जा सकता है?
आत्ममुक्ति के तीन चरण हैं: शीलाचार, ध्यान और ज्ञान।
यदि हम शीलों का आचरण करते हैं तो ध्यान साधना में वृद्धि होती है और ध्यान साधना से ज्ञान का उदय होता है, जिससे शीलों का गहन आचरण करना संभव होता है। इसके द्वारा काम, क्रोध, मोह, माया, तृष्णा से दूर हो आत्ममुक्ति, शांति और आनंद को प्राप्त कर सकते हैं।
हे करुणानिधि, आपने मेरी आंखें खोल दी, मुझे अंधकार से प्रकाश में ले आए। हे परम पुरुष, मुझे आप आपकी शरण में ले लें, मुझे इस संघ की शरण में ले लें परम पुरुष।
शाक्यमुनि बुद्ध की, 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 शाक्यमुनि बुद्ध।
बंधूंनो, या व्हिडिओवरनं तुम्हाला लक्षात येत असेल की ब्राह्मणांची शुद्धता याच्यावरती तथागत भगवान बुद्धाचे काय उत्तर होते आणि सोनदंड ज्या पद्धतीने तो हारला आणि सरेंडर झाला, भगवान बुद्धाच्या चरणी येऊन पडला आणि मोठ्या त्या राजगृहात अजातशत्रू जिथे राज्य, अजातशत्रूच्या समोर देवदत्त तिथे होते आणि सर्वच्या सर्व समक्ष लोक तिथे पाहत होते हा सर्व तमाशा आणि या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाची जय म्हणत म्हणत सर्व लोक निघत आलेले. याच्यावरनं तुम्हा सर्व लोकांना लक्षात येत असेल की ब्राह्मणांची शुद्धता ही काय आहे आणि आजच्या RSSची शुद्धता किती आहे. त्यात मॅक्झिमम अर्ध्या अधिक जास्त लोक तिथे ब्राह्मण आहेत आणि सातत्यानं सकाळपासून संध्याकाळपर्यंत खोटं बोलणे, दिशाहीन करणे, पक्षपात करणे, अनटचेबिलिटी फॉलो करणे, एका जातीला प्रोत्साहन देणे, अशा अनेक घटना रोज तुम्ही पाहताय. त्याच्यावरनं तुम्हाला निश्चितच लक्षात येईल की या ब्राह्मण समाजाला, ब्राह्मण जातीच्या, ब्राह्मण या शब्दाला जो कोणी काही पर्याय असेल तो फक्त तथागत भगवान बुद्धांनी दिलेला आहे. आणि हा जरी मंत्र घेऊन तुम्ही समोर आला तर मला असं वाटतंय की ह्या देशातली सर्व सत्ता सर्व सर्व नष्ट होईल. तुम्हा सर्व लोकांना माहिती पाहिजे की त्यांची ताकद कुठे आहे आणि काय त्यात कोणत्या ताकदीने ते लढतात, काय करतात, बोलतात. हा सर्व व्हिडिओवरनं तुम्हाला लक्षात येत असेल. बंधूंनो, आज आपण बघूया आज देशातील आज महत्वाच्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्याच्याबद्दल बघू. राहुल गांधी अमेरिकेमध्ये आहेत. टेक्सास विद्यापीठामध्ये डलास इथे ते विद्यार्थ्यांशी संबोधन करत होते आणि अत्यंत डिफिकल्ट प्रश्न त्यांच्या समोर आले आणि त्यांनी ज्या पद्धतीचं उत्तर दिलं त्याच्यावरनं सर्व लोकांना हाहाकार झाला, म्हणजे एकदम स्तब्ध झाले आणि सर्व लोकांना, इव्हन भारतीय लोकांनाही ते सर्वच्या सर्व त्यांचे प्रश्न काय त्यांनी उत्तर दिलं हे पाहण्याची एक चांगली संधी आलेली आहे. तुम्हाला आता आम्ही काही व्हिडिओ दाखवणार नाही. तुम्हाला लोकांना अनेक व्हिडिओ युट्यूबमध्ये तयार असतीलच, त्याच्यावरनं निश्चितच तुम्हाला ते पाहायला मिळेल, फार बरं वाटेल तुम्हाला. एक हरियाणामध्ये ज्या ज्या लोकांना मोदींनी हे दिलेलं आहे, तिकिटा दिलेलं आहे, परंतु त्याच्या तिकिटा मात्र शाह आणि खट्टर सरकारने विड्रॉ करून काही दुसऱ्या लोकांना दिल्याच्या बातम्या आहेत. त्याच्यामुळे तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये खडाजंगी सुरू आहे विदिन BJP, within RSS. तसंच एक मोठं प्रकरण तिथे झालेलं आहे की तिथे यादव पाहून त्याला एन्काउंटर करण्यात आलेलं आहे. तो कारण यादव होता म्हणून, तो OBC असल्यामुळे त्याचं एन्काउंटर झालेलं आहे. त्याच्यामुळे तिथलं वातावरण पूर्ण तापलेलं आहे. मला असं वाटते की त्याला अनेक लोक हे घेऊन या इलेक्शनमध्ये पुन्हा त्यांच्यावरती फार मोठा BJPवरती दडपण येण्याची शक्यता दिसते आहे. चला आज बघूया दैनिक बहुजन सौरभचा आज आढावा घेऊया. आज 9 सप्टेंबर 2024 रोजी, आज सोमवार. हरियाणात भाजपाची वाट बिकट. आज जिथे सत्ताधारी हरियाणा त्यांची म्हटल्यास मात आता फार बिकट हालत झाल्याचं दिसते आहे. त्याच्यामुळे निश्चितच ती बातमी आज आम्ही टॉप लेवलला घेतलेली आहे. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसा भडकली. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे, कालच तिथले माजी तिथे मुख्यमंत्री होते, त्याच्या घरावरती बॉम्ब हल्ला झाला आणि तिथे अजून पुन्हा हिंसा भडकल्याचं आहे. तिथे RSS मणिपूरवरती बोलत आहे, परंतु मोदी मात्र तिकडे लक्ष देत नाही. हे काय सुरू आहे मोदीमध्ये आणि BJP आणि RSS मध्ये काय सुरू आहे हे अजूनपर्यंत लोकांना स्पष्ट होत नाही. एकीकडे ते नाटक करत असल्याचं दिसतंय, कारण त्यांना माहिती आहे की बेनिफिशरी BJPच्या ह्याच्यातले सर्वच्या सर्व RSSचे लोक आहेत. त्याच्यामुळे आपण कशावरती विश्वास ठेवावा आणि काय होईल हे सांगणं अवघड आहे. परंतु इतिहासामध्ये त्यांच्याचकडनं, अशाच ब्राह्मण लोकांकडनं किंवा उच्चवर्णीयांकडनं अनेक गोष्टी अशा झालेल्या आहेत की जेणेकरून त्यांनी सत्ता त्यांनी गमावल्या आहेत. मुसलमानांच्या हातात सत्ता आली. अनेक वर्ष मुसलमानांची या देशावरती सत्ता होती. त्याच्यासाठी दुसरं तिसरं कोणतंही कारण नाही आहे, ते म्हणजे स्वतःच त्यांची जी मनोवृत्ती आहे, त्यांचं जे आकलन आहे, त्याच्यावरती त्यांचं सर्व काही राजकारण आहे. आज त्याच्याच खाली बघूया, व्यापाऱ्यावर हल्ला करत केली 50 लाखाची लूट. नगरची बातमी आहे महाराष्ट्रामधली.
एक त्याच्या शेजारी तृणमूल काँग्रेसचे राज्यसभेचे खासदार जवाहर सरकार यांचा राजीनामा आहे, आज सादर करण्यात आलेले. काय त्याच्या मागचं आता भविष्य आहे, आता पुन्हा जर तिथे इलेक्शन झाल्या तर तिथलं काय चित्र राहील, अशा पद्धतीचं आज आपण बघूया. भारत जोडो यात्रेमुळे समाजात एकजूट, राहुल यांचा दावा. ज्या पद्धतीने भारत जोडो यात्रा इथे सुरू केलेली होती राहुल गांधींनी, त्याच्यामुळे काँग्रेसला पूर्ण जीवदान मिळालं आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची वाढ झालेलीची असल्याचं दिसतंय. US निवडणूक अमेरिकेचे आणि पर्यायाने जगाचे भवितव्य बदलेल काय? युनायटेड स्टेट्सचं जे इलेक्शन असते, कारण जगाला कंट्रोल करण्याचं काम अर्थशास्त्र ते फक्त अमेरिकेच्या जवळ आहे. आज त्यांची जी हे आहे, आज 20 ट्रिलियन डॉलर, जे की देशाची आपल्या 2 आणि 3 डॉलर US trillion dollar बाकीच्या देशांची आहे, आपली 3 ट्रिलियन आहे. ते कितीतरी पटीने आपल्यापेक्षा मोठे आहेत आणि त्यांची शक्ती इतकी जास्त आहे की ते पूर्ण जगाला हे करू शकतील, झुकवू शकण्याची त्यांच्या ताकद आहे. आज जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा परत दिला जाईल. अमित शहा म्हणाले की राज्याचा दर्जा आम्ही देऊ, 370 कलम तिथने जरी आम्ही काढलं परंतु राज्याचा दर्जा देऊ. परंतु आतापर्यंत काय झोपले होते ते, आतापर्यंत का दिला नाही अमित शहानी? त्याच्यामुळे तिथल्या लोकांवरती त्यांचा काही फारसा प्रभाव पडणार नाही. जे काही झालं त्याच्यावरती आता बीजेपीला भोगावं लागणार आहे. तस्लिमा नसरीन यांच्या वास्तव्याच्या परवान्याबाबत अनिश्चितता. तुम्हाला माहिती आहे की तस्मिया नसरीन हिला मुस्लिम समाजाने मारण्याचा पूर्ण हे केलेला होता. मुसलमानावरती त्यांनी फार अत्यंत भयानक असे काही कॉमेंट्स केले होते, त्याच्यामुळे तिला वॉन्टेड होती. त्याच्यानंतर ती अनेक अदृश्य ठिकाणी होती. अशा पद्धतीचं तिची ती बातमी आम्ही घेतलेली आहे. पेसा भरतीसाठी महाराष्ट्रातील आदिवासी विद्यार्थी आक्रमक का झाले? तिथे Panchayat Extension and Scheduled Area च्या अंतर्गत रिक्रुटमेंटच्या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीचा तिथे हे झालं, त्याच्यामुळे आदिवासी विद्यार्थी आक्रमक होताना दिसत आहे. त्याची बातमी आम्ही लावलेली आहे. चला, आपला बहुजन सौरभ बलशाली करूया. तुम्हा आम्हा सर्व लोकांची जबाबदारी ती समजून घेतली पाहिजे. पान 4 वरती अनुसूचित जाती व जमातीचे उपवर्गीकरण, आमचे मित्र सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय की मत, ॲडव्होकेट फिरदोस मिर्झा यांचं भाषण, यांचे वक्तव्य. निश्चितच सुप्रीम कोर्टाचं ते ऑब्झर्वेशन होतं आणि ऑब्झर्वेशन आणि म्हणजे मत होतं, याचा अर्थ तो काही कायदा बदलावा अशा पद्धतीचं नाही, परंतु आमच्या आंबेडकरी समाजाने त्याला उलट करून लोकांना, सर्व लोकांना परेशान केलेले, अनेक लोकांना न समजता, ज्या लोकांना ABCD माहिती नाही कॉन्स्टिट्यूशनची, ते ते लोक त्याच्यावरती भाष्य करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे अत्यंत आपल्यासाठी दुःखदवाद आहे. निश्चितच सर्वांनी हा लेख वाचावा, कारण एक जबाबदार माणूस म्हणून आम्ही त्यांच्या जबाबदार वकील म्हणून त्यांना समजतो. ते सिनियर काउन्सिल आता हायकोर्टाचे झालेले आहे नागपूरचे, त्यांचं अनेक प्रतिष्ठा वाढलेली आहे. प्रज्ञाशील बौद्ध विहार खसाटा इथे बौद्ध धम्म संस्कार शिबिर प्रत्येक ठिकाणी होत आहे. इथे फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झालेला आहे. उत्तर नागपूर विधानसभा संयुक्त रिपब्लिकन आघाडी लढवणार आहे तिथे, त्याची ती बातमी आहे. आता खरं काय होणार आहे पुढे ते सर्व त्याच्यावरती बघूया. प्रसिद्ध लेखक नील पंचभाई यांचे निधन, 79 वर्षाचे ते होते. त्यांचं मोठं कार्य होतं, त्याच्यावरती आज त्यांचा डेथ झालेला आहे. गोंड गोवारी समाजातर्फे त्या शासन निर्णयाची होळी, ज्याच्यामध्ये गोंड गोवारी असा एक कॉमा असताना तो कॉमा तिथे हटवला आणि हायपन लावलं आणि त्याच्यामुळे तो एवढा मोठा घोळ झालेला आहे. विलास वानखडे यांची तायवडे जेना संघ अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तायथडे आहे गावात एक ज्येष्ठ नागरिक संघ यांची एक स्थापना झालेली आहे आणि त्याच्यात विलास वानखडेंकडे हा चार्ज आलेला आहे. वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा स्वप्नील गेडाम, त्याची जाहिरात आहे. कचरा वेचणाऱ्या महिलांना जन्मदिनाची भेट. आज आमचा हा एक चांगला एक उपक्रम कोराडी इथे सुरू केलेला आहे. निश्चितच त्याचा फायदा होईल लोकांचं, तिथल्या त्यांच्या आई मुलं बाळ कमीत कमी शिक्षणाकडे त्याच्या वळतील अशाकडे पाहता येईल, त्या दृष्टीने पाहता येईल त्यांच्याकडे. आज पान 2 वरती बघूया आजचा अग्रलेख. यंत्राद्वारे पार पडणाऱ्या निवडणुका म्हणजे लोकशाही नव्हे. आज ज्या पद्धतीने लोकशाहीच्या या सर्व याच्यामध्ये EVM वरती अनेक प्रश्न उपस्थित झालेले, त्याच्यावरती आधारित हा लेख. पक्षनिष्ठा हा शब्दच राजकारणाच्या शब्दकोशातून हद्दपार होणे ही चिंतेची बाब आहे. आता पक्षनिष्ठा कोणाचीच राहिलेली नाही. ज्याच्या हातात सत्ता, जिकडे पैसा आला की तिकडे लोक पळतात. ही अत्यंत खेदाची बाब आहे. रतन तायडे यांचा हा लेख. दिशाभूल होऊ नये यासाठी समाजाने जागरूक असणे गरजेचे आहे. तुम्हा आम्हा सर्वांचे जे निवडून आलेले प्रतिनिधी ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने इकडून या पार्टीतून त्या पार्टीत जातात, त्यांना या इलेक्शनच्या याच्यामध्ये तुम्हाला लोकांनी दाखवून दिलं पाहिजे किंवा त्यांच्या घरावरती आपण निश्चितच मोर्चे नेले पाहिजे की तुम्ही हे कोणाला आम्ही निवडून दिलं आणि तो झालं काय त्याचं. प्रतीत्य समुत्पादाच्या 12 कड्याचे विवरण आज आमचे RK Jumde यांचा हा लेख भाग 19 आहे, स्वतंत्र वाचण्यासाठी आहे.
वाचावा. ज्या ज्या कोणाला फुरसत असेल तर त्यांनी ध्येय कोणते, सामाजिक परिवर्तन की राजकीय परिवर्तन, तुमचं कोणतं ध्येय ठेवावं? आज आमचे मित्र नागेश चौधरी यांचा हा लेख, लोकांना प्रश्न केलेले आहेत की तुम्ही लोकांनी आता ध्येयच तुमचे जर चुकीचे असले तर तुम्ही काय करणार आहात? आज पान 3 वरचं टायटल घ्या, अन्याय करणे हे पाप आणि होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्यांनी पाहणे हे महापाप आहे. तुम्हाला सर्व डोळ्यासमोर दिसतंय हे पाप सुरू आहे, परंतु तुम्ही त्याच्यावरती मात्र गप्प राहणं हे बरोबर नाही. चक्रवर्ती सम्राट अशोक व बिरसा चंद्रगुप्त मौर्य विश्वविजेता होत, धम्मपाल यांचं विधान होतं आणि त्याला धम्मपाल देशभ्रतार यांनी लिहिलेला हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अरे मानवा मानवा हीच का तुझी वृत्ती, सचिन जाधव यांचं एक छोटीशी स्टोरी आहे, ती अत्यंत तुम्हाला आवडणारी आहे. जमीन अडथळे गजाआड, आज अनेक लोक जे गरीब आहे, ज्यांना माहिती नसेल ते लोक जामीन न घेतल्यामुळे अनेक कैदी आज आमच्या वेगवेगळ्या ठिकाणी अडकून बसलेले आहेत. त्यांच्यावरती आज विकास परमदास मेश्राम यांचा हा लेख अत्यंत बोलका आहे. भारत फुकट्यांचा देश, फदाफुली कांबळे. आत्ताच मध्ये आमचे खासदार गडकरी यांनी असं विधान केलं होतं की भारतात फुकटे पण अनेक फुकटे लोक आहेत, याच्यावरती आधारित एक मोठा हे आहे. आज जिकडे तिकडे तुम्हाला कुठेतरी अन्नदान मिळेल, सर्व लोकांनी फुकट खातात, सोपतात, झोपतात आणि त्याच्यामुळे अनेक त्यांच्या बुद्धीचा काही वापर होत नाही आणि ते पुन्हा पुन्हा बुद्धिहीन होण्याच्या मार्गावर लागलेले आहेत. हे बरोबर नाही. अशा पद्धतीचा हा लेख वाचकांच्या मनोगतमध्ये बहुजन भारतीय समाजाचा RSS भाजपाचे आव्हान असणारा हा लेख अनिरुद्ध शेवाळे यांचा. दशक्रिया विधी याच्यावरती लेख आहे यना वालावलकर. आज परंपरेने जे चालत असलेले अनेक विधी आजही आम्ही त्याला राबवतो, ते अत्यंत चुकीचं आहे. आज तुम्ही त्याच्यावरती विचार करायला पाहिजे. आजचा आमचा जो व्हिडिओ आहे तो त्याच्यावरनं तुम्हाला अनेक काही बोध देऊन जाणार आहे. त्याच्यामुळे आजचा अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला पुन्हा विनंती करेल की ज्या ज्या लोकांना शक्य होत असेल तर त्या त्या लोकांनी आपला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि फॉरवर्ड करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.